जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय! राजर्षी शाहू महाराज की जय! क्रांतीसूर्य.
देशातील हितकारक आणि सत्यशोधक विचार आणि कार्य तळागाळात पोहोचवणाऱ्या व सुजलाम सुफलाम संघटित लोक कल्याणकारी देश घडावा म्हणून कार्य करणाऱ्या छत्रपती शाहू महाराज यांची जयंती संभाजी ब्रिगेडच्या वतीनं नाशिकमध्ये पेढे वाटून व कुस्तीला वैभव प्राप्त करून देणाऱ्या जुन्या पैलवानांचा सन्मान करून साजरी करण्यात आली. गंगापूर रोड येथील मराठा बोर्डिंग परिसरात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी दांडेकर दीक्षित तालीम संघाचे पैलवान हिरामन नाना वाघ, पैलवान लक्ष्मण भास्कर, पैलवान दीपक देवकर, छपरीच्या तालमीचे पैलवान शरद ब्राह्मणे, मोहन मास्तर तालीम संघाचे पैलवान दत्तू पाटील यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी आनंद ठाकूर यांनी कोणताही मोबदला न घेता मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली. दरम्यान या कार्यक्रमाला संभाजी ब्रिगेडचे विक्रम गायधनी, वैभव गायधनी यांनी लाठ्या काठ्या भाला फिरवून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख शरद लभडे, नितीन रोटे पाटील नाना, नितीन रोटे पाटील नाना निकम, अनिल आहेर, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, अनिल आहेर, विकी गायधनी, मंदार दिवरे, हर्षल पवार, नितीन काळे, वैभव गायधनी, प्रेम भालेराव, सौरभ पवार, गणेश पाटील तसेच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण त्यांची नाळ एक आहे, तो धागा एक आहे आणि तोच घेऊन संभाजी ब्रिगेड कार्यरत आहे. परवाचं प्रकरण काळाराम मंदिराचा आधार घेऊन झालं. प्रथमेश चव्हाण नावाच्या युवकाच्या लेटर हेडवर एका युवकानं, अमोल सोनवणे नामक युवकानं चुकीचा मजकूर टाकून दंगल भडकवण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता त्या प्रथमेश चव्हाणचा काहीही संबंध नव्हता, पण क्रिया प्रतिक्रिया तेव्हा उमटल्या गेल्या. हे सर्व उमटत असताना विविध प्रकारचे राजकीय लोकांचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये झाला, पण पोलिसांच्या प्रसंगावधानानं आदरणीय आयुक्त कर्णिक साहेब असतील, किरणकुमार चव्हाण असतील, प्रशांतजी बच्चाव असतील आणि मधुकरजी कड असतील, यांनी घेतलेल्या समंजस्य भूमिकेमुळे ही महाराष्ट्रातली दंगल थांबली. आपण सर्वांनी एक गोष्ट ज्ञात असली पाहिजे का आपण महापुरुषांच्या विचारांवर चालणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये राहतो. अशा चुकीच्या पद्धतीनं कुठलीही प्रवृत्ती, कुठल्याही जाती धर्माची प्रवृत्ती जर असेल तर त्याच्या नांग्या जागीच ठेचणं गरजेचं आहे आणि हे आपण स्वतःहून पुढे आलं पाहिजे. ही महत्त्वाची भूमिका आहे. आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण विचार करताना आपण एक लक्षात घ्या, आपल्या शिक्षकानं आपल्या विद्यार्थ्याला जर मारलं तर पालक लगेचच त्याची कंप्लेंट करायला मुख्याध्यापकांकडे जातात, का माझ्या मुलाला तुम्ही एखादी चापट मारली म्हणून. पण त्याच्याशिवाय मुलाला वळणही लागू शकत नाही, हे तितकंच सत्य आहे. आता ती पिढी राहिलेली नाही, किंबहुना पालक जास्त पॅम्पर करण्याचं काम विद्यार्थ्यांना करतायत. शाहू महाराजांनी जो आपल्या पाल्याला शाळेत घालणार नाही त्याला 1 रुपया दंड स्वतःच्या सरकारमध्ये त्यांनी ठेवला. इतका मोठा क्रांतिकारी विचार त्यावेळेला देणं, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा सत्यशोधकी विचार हा राजर्षी शाहू महाराजांनी जपलाय. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, त्यांनी देखील शाहू महाराजांचं वर्णन खूप सुंदर केलेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांना आश्रय देणारा राजा आज इथं पैलवान आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. नाशिकच्या कुस्तीला वैभव प्राप्त करून देणारे पैलवान आमचे हिरामन नाना आमचे नेहमीच मार्गदर्शक राहिलेले आहेत. हिरामन नाना प्रत्येक कार्यक्रमात इथं उपस्थित असतात. लक्ष्मणजी भास्कर दांडेकर दीक्षितचे पैलवान आहेत, दत्तूजी पाटील मोहन मास्तरचे पैलवान आहेत, शरदजी प्रभाने आमचे मार्गदर्शक राहिलेले आहेत, आमचे काकाश्री शरदजी प्रभाने छपरीच्या तालमीचे पैलवान आहेत. त्याचबरोबर दीपकजी देवकर हे सुद्धा दांडेकर दीक्षितचे पैलवान आहेत. नाशिक जिल्ह्याला कुस्तीचं वैभव प्राप्त करून देणारे पैलवान आपल्या आजच्या शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित झालेले आहेत. माझी आपल्या सर्वांच्या पैलवानांच्या साक्षीनं सांगतो तर आपण जर खऱ्या अर्थानं बघितलं, अगदी खाशाबा जाधवांपासूनचा जर आपण इतिहास तपासला तर आपल्या लक्षात येईल का या कुस्तीला महाराष्ट्रामध्ये राजाश्रय देणारा राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज आहे. या राजाचं काम इतकं, या राजाचं कर्तृत्व इतकं मोठं आहे का ते आपल्या शब्दात मांडणं शक्य नाही. म्हणूनच आपण जर विचार केला तर माणगाव परिषदेमध्ये शाहू महाराजांचं अध्यक्षीय भाषण झालं.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.